जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 149. बाळप्पाच्या नामस्मरणाची सांगता. पूर्वी बाळप्पास एकदा हिशोब असू दे बरे असे श्रींनी सांगितले होते. पुढे सुंदराबाईस काढल्यावर एक दिवस बाळप्पास महाराज म्हणाले, हिशोब घेऊन या बरे. ते बोलणे बाळप्पास तेव्हा समजले नाही, परंतु विचार करता स्मरण झाले की पूर्वी महाराजांनी हिशेब असू द्या असे सांगितले होते ते हेच असेल, म्हणून जपाची संख्या महाराजांपुढे ठेवली. ती महाराजांनी आपल्यापाशी ठेवून घेतली. एक दिवस कल्याण आप्पावानी दर्शनास आला असता महाराजांनी सांगितले, बाळप्पा अनुष्ठान करीत आहे, त्याच्या अनुष्ठानाची सांगता करावी. त्याने बाळप्पास विचारून ब्राह्मण भोजन केले. याप्रमाणे भक्ताचे कर्म अपूर्ण झाल्यास श्री समर्थ ते पूर्ण करून घेत असत.
कथा 150. एक कनोजा ब्राह्मण. गोविंदराव म्हणून कोणी गृहस्थ मुंबईस राहत होते. ते एक वेळ तीर्थ करीत करीत एका कनोजा ब्राह्मणासह गाणगापुरास आले. तेथे उपोषणे वगैरे करू लागले. तेव्हा त्यांना दृष्टांत झाला की आपण प्रत्यक्ष रूपाने अक्कलकोटास आहोत. तेथे तुझा म्हणजे तुझी मनोकामना पूर्ण होईल. दुसरे दिवशी गोविंदराव अक्कलकोटास आले व श्री समर्थांचे दर्शन घेऊन सेवा करू लागले. जवळ असलेल्या ब्राह्मणाने नैवेद्य तयार करून समर्थांकडे न्यावा आणि मग आपण उभयंतांनी जेवावे असा क्रम 5 महिने सुरू होता. एक दिवस नैवेद्य समर्थांकडे नेला असता समर्था म्हणाले, जाओ, गांव के बाहर मस्जिद में एक फकीर और कुत्ता है, उनको ये खाना खिलाओ. हे ऐकून ब्राह्मण विश्वासाने नैवेद्य घेऊन गावाबाहेर धावतच मशिदीत सोवळ्याने गेला. तेथे त्याला एक फकीर बसलेला दिसला. त्याचे जवळ कुत्रा होता. ब्राह्मणास पाहून फकीर म्हणाला, तुमको स्वामी ने भेजा है, इधर लाओ. असे म्हणून ते नैवेद्याचे ताट घेऊन फकीराने व कुत्र्याने तो नैवेद्य भक्षण केला. थोडा वडा व खीर ताटात तशीच ठेवून ते ताट त्याने ब्राह्मणाला परत दिले. ब्राह्मण तो प्रसाद घेऊन महाराजांकडे परत आला. तो प्रसाद खाण्यास महाराजांनी त्या उभयंतास सांगितले. गुरुवाक्य प्रमाण असे समजून ब्राह्मणाने तो प्रसाद भक्षण केला. गोविंदरावांचे मनात तो मुसलमानाचा प्रसाद कसा खावा अशी शंका येऊन त्याने तो खाल्ला नाही. ब्राह्मणावर समर्थ प्रसन्न होऊन, जाओ मुंबई में तुमको 10,000 रुपये मिलेंगे असा स्वामींनी आशीर्वाद दिला. मग त्यास मुंबईस जाण्याची आज्ञा केली. मात्र गोविंदरावांवर रागावून महाराज म्हणाले, तुझी भक्ती अद्याप कच्ची आहे, आमची अजून सेवा करावी.
असे सांगून आपल्या पादुका त्यास सेवेस दिल्या आणि जाण्यास आज्ञा दिली. ज्याला 10,000 रुपये मिळतील असे श्रींनी सांगितले होते तो कनोजा ब्राह्मण मुंबईस आल्यावर त्याच्या मनात असे विचार आले की आपणाला 10,000 रुपये कोठून मिळतील? महाराजांनी तर ते मिळतील असे सांगितले, परंतु कसे? कारण आपला काही व्यापार नाही, कुणाचा वशिला नाही. परंतु महाराजांचे वाक्य असत्य व्हावयाचे नाही, म्हणून त्यास जो नाद लागला तो असा. रस्त्याने इकडे तिकडे फिरत असावे आणि कोठे कचऱ्यात किंवा रस्त्यावर कागद सापडला की तो घेऊन पाहत असे. त्याला असे वाटे की हे मोठे शहर आहे आणि श्रीमंत लोकही पुष्कळ आहेत, तर कोणाचे नोटांचे पुडके सापडून महाराजांचे वाक्य खरे होणार की काय? असा ब्राह्मणाने सुमारे 15 दिवस क्रम चालविला. तो एके दिवशी असा चमत्कार झाला की एक श्रीमान भाट्या मरण पावला. त्याच्या बायकोने दानधर्म पुष्कळ केला. त्यात तिने एक गुप्तदान करण्याचा संकल्प केला होता. हा संकल्प करून 10,000 रुपयांच्या नोटांचे पुडके बांधून ती दरवाजात येऊन बसली आणि जो पहिल्याने ब्राह्मण येईल त्यास हे नोटांचे पुडके द्यावयाचे असे तिने ठरविले. आणि इतक्यात हा वेडा कागद गोळा करणारा ब्राह्मण तेथे आला. तिने त्याला हे पुडके दिले. ब्राह्मणाने ते पुडके घेऊन बाजूस नेऊन सोडून पाहिले, तो त्यात 10,000 रुपये सापडले. मग काय विचारता, ब्राह्मणाचा हर्ष गगनात मावेना. पुढे ते रुपये घेऊन तो आपल्या घरी उत्तर हिंदुस्थानात श्री स्वामी समर्थ नामाचा जय जयकार करीत गेला आणि श्री समर्थांचा भक्त झाला. कथा 151. नारायण परशुराम सोलापूरकर. नारायण परशुराम सोलापूरकर वकील यांस महाराज गणपती म्हणून हाक मारीत. त्याचा निश्चय समर्थचरणी पूर्ण होता. त्यास एक वेळ मूळव्याधीचा आजार झाला.
पुष्कळ वैद्य डॉक्टर झाले, परंतु गुण येईना. त्याचा निरुपाय होऊन डॉक्टरांकडून मोड कापविले, परंतु त्यापासून अधिक बेजार झाला. नेहमी रक्तस्राव होऊ लागला. दिवसेंदिवस अशक्तपणा येऊ लागला. घरातल्या घरातही त्याच्याने फिरवेना. तेव्हा त्यांनी अक्कलकोटास मोरोपंत सेवेकरी यांस आपल्या दुखण्याबद्दल हकीकत लिहून महाराजांना औषध विचारावे अशी विनंती केली. त्याने महाराजास विचारले, तेव्हा गोमूत्र घ्यावे म्हणजे व्याधी जाईल असे स्वामी महाराज म्हणाले. हा मजकूर मोरोपंतांनी लिहून कळविला. ते औषध नारायणरावांनी घेताच ते निखालस बरे झाले. कथा 152. वासुदेव बळवंत फडके. बंडखोर वासुदेव बळवंत फडके हे 2-3 वेळ अक्कलकोटास जाऊन त्यांच्या मनोदयाप्रमाणे गुप्त रीतीने त्यांनी आपला हेतू स्वामी महाराजांस कळविला, परंतु महाराजांनी आज्ञा दिली नाही. एक वेळ आपली तलवार नेऊन त्यांनी महाराजांजवळ ठेवली आणि मनात असा संकल्प केला की महाराजांनी ही तलवार जर माझे हातात दिली तर सर्वत्र आपला जय होईल. परंतु स्वामी महाराज भूत भविष्य जाणणारे. त्यांनी एका सेवेकऱ्यास हाक मारून तलवार नेऊन तरटीच्या झाडावर ठेव असे सांगितले. वासुदेवराव बळवंत फडके निराश झाले आणि आपली तलवार घेऊन परत गेले. परंतु पुढे तिचपासून त्यांना जय मिळाला नाही. यावरून असे दिसते की महाराजांनी नको म्हणून सांगितलेली गोष्ट केली असता त्यात यश येणार नाही. कथा 153. कोंडूनाना व बंबगार्ड साहेब. कोंडूनाना म्हणून अक्कलकोटास एक गृहस्थ श्री समर्थांचा भक्त होता. एके दिवशी तो खास बागेतील विहिरीत तोंड धुवीत असता सहज बंबगार्ड साहेबांची स्वारी फिरत फिरत तेथे आली. विहिरीचे पाणी कोण खराब करतो आहे म्हणून पाहिले आणि त्याला बाहेर बोलावून शिव्या वगैरे दिल्या व 2-3 बुटांच्या लाथा मारल्या. ते कोंडूनानाला सहन न होऊन तो फिर्यादीस श्री स्वामी समर्थांकडे आला.
श्री स्वामी समर्थांनी ते वर्तमान ऐकून घेतले. त्यावेळी ते काही बोलले नाहीत. असो, थोड्याच दिवसात साहेबाने ज्या पायाने लाथ मारली साहेबाच्या त्या पायास इजा झाली. ती इतकी की तो पाय कामातून गेला. पुष्कळ डॉक्टर लोकांचे उपाय झाले, पण गुण येईना. शेवटी डॉक्टरने असे ठरविले की पाय कापल्याशिवाय बरा व्हावयाचा नाही. पण हे साहेबास पत्करेना. तेव्हा त्यांनी मोरो काशी म्हणून मामलेदार होते त्यांस आपल्या पायाबद्दलची महाराजांचे चरणी प्रार्थना करण्यास सांगितले. त्यांनी महाराजांजवळ प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, हात तेरी माकू, गधे हमको क्या पूछता है. तो निरोप साहेबांस सांगताच श्री समर्थांचा आपल्यावर राग आहे याचे कारण काय असे मनात विचार करीत होता, पण त्याला काही समजेना. एक दिवस स्वामी महाराज फिरत फिरत साहेबांच्या बंगल्यात गेले. महाराजांना पाहताच साहेबाने उठून स्वामी महाराजांना बसण्यास खुर्ची दिली, सलाम केला. साहेबाने महाराजांस सहज विचारले, स्वामी महाराज आपण कोठे जाता? ते ऐकून, तुझ्या बायकोला आलो असे भाषण ऐकून साहेबाला मोठे वाईट वाटले. पुन्हा महाराज म्हणाले, भोसडीच्या आम्हाला लाथा मारल्यास आणि औषध विचारतोस? हे असे ऐकताच साहेबाच्या लक्षात आले की आपण कोंडूनानास खास बागेत लाथा मारल्या त्या योगाने श्रींचा राग आपणावर आहे. मग त्याने महाराजांचे पायावर मस्तक ठेवून अतिविनयाने प्रार्थना केली, अपराधांची क्षमा करून मला काहीतरी औषध द्या, मी फार दुःख सहन केले. साहेबाला खरा पश्चाताप होताच सद्गुरूंना दया येऊन महाराजांनी त्याला औषध सांगितले. तांदुळाचे धुणात आळवाचे कांदे कुस्करून ते पाणी पी आणि पायास लाव. स्वामींनी असे सांगितले तसे साहेबाने करताच 8 दिवसाचे आत त्याचा पाय बरा झाला.
कथा 154. एक वेळ तुकोजीराव होळकर आपल्या दोन पुत्रांसह दर्शनास आले असता महाराज त्या दिवशी अण्णा अर्नाळकर यांचे परसावात वडाचे झाडाखाली निजलेले होते. होळकरांनी मूर्ती पाहताच अंतकरण सद्गदित होऊन स्वामींची प्रार्थना केली. स्वामी महाराज, आपण मला एक वेळ अबूच्या पहाडावर दर्शन दिले आणि आज हे दुसऱ्याने दर्शन. हे ऐकून जवळचे लोक म्हणू लागले, स्वामी महाराज अबूच्या पहाडावर कधी गेले होते? ते तर नेहमी अक्कलकोटातच आहेत. मग त्यांचे व मंडळींचे परस्पर बोलणे होऊन सर्वांस अतिशय आश्चर्य वाटले. स्वामी महाराज कुठे कोणत्या रूपाने कोणास कसे दर्शन देत याचा कोणास काही पत्ता लागत नसे. असो, 4 दिवस होळकर तेथे राहून यथाशक्ती श्री समर्थांची सेवा करून ब्राह्मण भोजन वगैरे घालून आपल्या राजधानीस निघून गेले. कथा 155. नारायण भटास गिरीवर दर्शन. शके 1792 अश्विन शुद्ध 3 रोजी खेड गावचा एक नारायण भट नावाचा ब्राह्मण गिरीचे व्यंकोबास गेला असता त्याला स्वामी महाराजांनी त्या पर्वतावर दर्शन दिले. ही गोष्ट अक्कलकोटास आल्यावर सर्वत्रास त्याने सांगितली आणि महाराजांची प्रार्थना करून तो म्हणाला, स्वामी महाराज, मला 4 महिन्यांपूर्वी व्यंकोबाचे गिरीवर आपण भेटलात. आपण तेव्हा कुठे गेला होतात? हे ऐकून श्री समर्थ म्हणाले, ते पुण्यक्षेत्र आहे. लक्ष्मीचा उत्साह होता म्हणून मी आलो होतो. असे ऐकून सर्वांस कौतुक वाटले. अक्कलकोट सोडून स्वामी महाराज इतक्या लांब कधीच गेले नाहीत, जवळपासच जातात, तेव्हा आम्ही बरोबर असतोच. असे असून नारायण भटास गिरीवर भेटले. धन्य आहे श्री समर्थांची. असेच तुकोजीराव होळकर यांनी आपल्या गोष्टीत सांगितले होते की मला स्वामी समर्थ महाराज अबूच्या पहाडावर भेटले होते.
आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.